कासारे येथे मतदान जनजागृती अभियान व मोफत आरोग्य शिबिरात 220 नेत्ररोग तपासणी, 30 मोतीबिंदू शस्त्रक्रिया. शुक्रवार 15 नोव्हेंबर 2024 रोजी बालाजी मंगल कार्यालय कासारे येथे पारख परिवार व कांतालक्ष्मी शहा नेत्रालय नंदुरबारतर्फे तसेच साक्री तालुका प्रवासी महासंघ, ग्राहक पंचायत महाराष्ट्र, निसर्ग मित्र समिती, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, जैन श्रीसंघ कासारे, धनदाई पतसंस्था यांच्या अनमोल सहकार्याने मतदान जनजागृती अभियान, मोफत नेत्ररोग तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजन केले होते. सुरेश पारख आपल्या प्रास्ताविकात म्हणाले की, येत्या 20 तारखेला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत प्रत्येक मतदाराने संविधानाने दिलेला मतदानाचा हक्क बजवावा व 100% मतदान करण्याचे आवाहन केले. सौ संगीता खैरनार यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की, मतदार जागृत झाला पाहिजे. मतदानाचे महत्त्व त्यांनी विस्तृत सांगितले. लोकसभा असो अगर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असो, त्यात मतदानाची टक्केवारी खूपच कमी असते. हे लोकशाहीसाठी घातक आहे. त्यासाठी मतदारांनी 100% मतदान करावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष गुलाबराव काकुस्ते यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हटले की, विविध सामाजिक उपक्रम राबवत असल्याबद्दल व महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल सुरेश पारख, मंगला पारख व पारख परिवाराचे कौतुक केले. सदर शिबिरात कांतालक्ष्मी शहा नेत्रालयाचे प्रमुख अभिजित खेडकर, नेत्रतज्ञ डॉक्टर अर्चना वळवी यांच्या मार्गदर्शनाने डॉक्टर गुणवंत कोळी यांनी 220 नेत्ररोग तपासणी केली. 30 रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड केली. त्यांच्यावर 19 नोव्हेंबर 2024 रोजी नंदुरबार येथे मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जाईल. त्यांना सर्व सुविधा मोफत आहेत. या प्रेरणादायी सामाजिक व राष्ट्रीय कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुरेश पारख, सूत्रसंचलन केंद्र प्रमुख सौ संगीता खैरनार, आभार प्रदर्शन सुहास सोनवणे यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन सुरेश पारख, सौ मंगला पारख व पारख परिवार यांनी केले. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.